पांडवांची त्या वक्तार ज्या वक्त युद्ध झाला काय ना, त्या युद्धाच्या टायमाक कसे ते मेले ना, ते मेल्याच्या कारणा कसे पाच पांडव रवले आणि शंभर कौरव कसे ते मेले.
हां.
मेल्याच्यामुळे काय ना त्यांचे हे हे थोडे माणसात जे मेले काय ना त्यांचे बायको कसे रडत होते. ते रडता असताना त्यांका कसे काय त्यांका समजाना झाला, ते शून्यकार झालं हो ना. त्यांच्याने काय केला, कृष्णा होतो ना सगळ्यांचं साथीदार, तर कृष्णान काय सांगला, तुम्ही एका झाडाबुडी बसा आणि असे देवांची नावां घ्या असा म्हणून सांगला. त्याच्यामुळे काय ना ही परंपरा पडली आणि ती गाणी बोलतात आणि ही आपल्या मनाचं समाधान करतात.
आपल्याकडे असे खूप सुंदर गोष्टी असतात जे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी बनवून ठेवलेत आणि ते लोकांसमोर येणं खूप गरजेचं आहे आणि धालो त्याच्यातलो एक प्रकार असा.
नमस्कार मंडळी, आज मी चाललोय मडुरा येथे, कारण मडुरा येथे आहे धालोत्सव. तर धालोत्सव म्हणजे काय, हा हा कार्यक्रम कशा पद्धतीने असतो तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला.
म्हणजे
आणि पूर्ण रात्रभर कार्यक्रम चालू असतो.
चालू आहे परंपरेगत.
हम्म.
हां, पूर्वी कशी लोकं कुठे जात नव्हती.
हम्म, हम्म.
हां, एका झाडाखाली बसायची, काहीतरी आपलं असं गप्पा गोष्टी वगैरे अशा करायच्या. नंतर नंतर त्यांच्या लक्षात आलं, आपण आपले काहीतरी नाही तर आपल्या देवाची तरी गाणी बोलूया, असं त्यांना वाटलं.
हा.
तेव्हा ही परंपरा चालू ठेवली त्यांच्यानी.
आणि कितके दिवस चालता ह्या तुमचा कार्यक्रम असतो तो?
ते आपल्या मनावर आहे, सात दिवस ठेवायचं, आठ दिवस, नऊ दिवस ठेवायचं, अकरा दिवस ठेवायचं, आपण करू तसं.
सात दिवस, नऊ दिवस. आणि पूर्ण रात्रभर कार्यक्रम चालता हो तुमचा?
होय होय, पूर्ण रात्रभर म्हणजे आजच्या दिवसाला रात्र.
पूर्ण रात्र सात.
सकाळी मग दहा वाजापर्यंत संपवतो.
अच्छा अच्छा.
हां, म्हणजे शेवटच्या रात्री म्हणा.
आणि ही खीर बीर जी करतात ना सर, जेंट्स लोक ती तेच करतात सगळे?
तेच करतात तेच करतात म्हणजे कसे बायका कशी गावक लागतात ना, त्याच्यामुळे ते पुरुष असतात ना ते मग खिरबी करतात.
म्हणजे हा, ते तुमका करून वगैरे देत नाही सर.
हो, ते मग वाढतात अशी पाना.
आणि ही जी तुम्ही अं, ह्या म्हणतात ना, अं, काय लोकगीतात जे असतात ती खय लिहिलेली वगैरे खयच नाही सर?
गाणी. हां, लिहिलेली वगैरे काय ना, पहिलेपासून जी पूर्वजांनी कोणी पूर्वीच्या बायकांनी जी सुरुवात केली ना ती तशीच आम्ही लक्षात घेऊन म्हणतो.
होय. हा. लक्षात म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही परंपरा जपतात अजूनपर्यंत.
म्हणजे कशी परंपरा जपतो. हो,
कितक्या वर्षा, खूप वर्षापासूनची परंपरा असतात
खूप वर्षापासूनची परंपरा असा म्हणजे ती कशी आम्ही चालू ठेवली. त्याच्यात काय झालं आता दहा वर्ष आमचं धालो बंद होतो, त्याच्यामुळे आम्ही विसरलेलो.
चालू ठेवलेली असतात.
आणि आता कशी परत सुरुवात केलो, तीन वर्षात झाली आता तिथून आम्ही ही थोडी थोडी म्हणतो.
आणि ह्यो धालो माका वाटता जास्त त्या गावांनी करणार नाही, थोडे जसे गाव असत त्या गावात
ती कशी हा थोडे हो कोची जशी हो हो.
आता थोडे थोडे बंद पण पडले.
बंद पडला.
आणि सगळे बंदच पडले. आमचं हे दोन तीन झाले असे चालू असत.
गोवा एक गोवा साईड वगैरे जाता आपल्या तुमच्या मडुऱ्यात आणि
हा, गोवासाठी जास्त असत, पण ही सर कमी. मडुऱ्यात हो.
आणि आरोंदा आरोंदा आग्रावाडी, आरोंदा आग्रावाडी म्हणून आहे ना तिकडे, आरोंद्या साईडला.
इन्सुलेत वगैरे जाता ना आरण. हा हा, त्या साईडीक. ओके. आणि अजून काय केलं जातं आता ह्यो?
मडुरा, बाकी काही ठिकाणी नाही.
अ, हम्म, आता ह्यो तुमचो उद्याचो दिवस लास्ट वाटतं मग.
हा, उद्या सकाळी संपतलो.
उद्या सकाळी संपणार अकरा
सकाळी संपतला.
म्हणजे आता काय ना
वाजेपर्यंत.
हा हा हा.
बारा वाजले का ना काय आम्ही नवरो नवरी करतलो, तिचा लग्न लायतलो, त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर फुगडी घालतलो.
बारा वाजले काय? अच्छा. हम्म हम्म.
फुगडी घातली ना काय माय जोगत झोपतो, म्हणून असं चार पाच वाजतात आमका.
हा हा
माय जोगत हिसर थांबतो आणि सकाळी परत घरी जातो आणि येतो लगेच आणि पुन्हा पाटा धरतो.
हा. अच्छा.
आणि एक बाई कशी नवरा नवरी करतो काय ना ती ह्याच्या बावडीवरतून आंघोळ करून येता आणि तिका उभी करून ठेवतो आणि नंतर मांड शिकतो.
हा हा.
मान मान असतं तो सुटतो.
आणि मांड म्हणजे काय शेण हाडतो आणि शेणमध्ये ठेवून तर कोलसायतो आणि तिका मग ती गाणं बोलतात सगळी जण.
हम्म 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 हम्म
आणि मग शेणा हे शिरणी जी असताना ती त्याच्यात टाकलो काय मग संपवतो,
ते नवा सांगवले
हम्म हम्म.
मग झाला.
असते म्हणून ते
हा, नवस वगैरे असतात.
हा, तर नवं सांगायचं ना मुलांसाठी.
मुलासाठी.
तरी का की तू सांगू शकते तो जवळपास किती वर्षापर्यंत परंपरा असतली?
आधीपासून आम्हाला माहित आहे ना,
परंपरा म्हणजे असे चार
शंभर दोनशे
पूर्वीपासूनची.
चार पाच पिढी जाऊन गेले, म्हणजे चार पाच म्हणजे हो हो होय होय, पहिलीपासूनच चालू असं.
म्हणजे दोनशे वर्षाच्या वरती नसत. हम्म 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 हम्म
हा, ते आता आम्ही कशी आम्ही इलो आमका काय माहिती नाही होतं पहिल्यांदा, आमच्याकडे काय कळत नाही.
हम्म.
पण आता आम्ही कसे हे बायका गायत ना त्याचं ऐका ऐका ना आम्ही शिकलो.
हा
मोठी माणसं होती ना, ती गायत होती, ती आम्ही लक्षात ठेवलं.
हा म्हणजे हा. आणि पूर्ण हे तुम्ही आता सात, तुमचं किती दिवसात सात दिवस ठेवलात तुम्ही ना?
होय,
हा, सात दिवस
सातही
सातच दिवस.
ठेवतो.
दिवस तुमची लोकगीत चालू असतात.
होय होय, चालू आहे.
हा हो.
आता जे आम्ही बघलेत
हा, अशी
आज शेवटचा दिवस.
आज शेवटचा दिवस.
वेगवेगळी असतात गाणी, ती सगळी अशी म्हणतो आम्ही.
हा. अच्छा. आणि तुम्ही रात्री सगळीजण हैसरच अ, झोपतात?
हा, रात्री आम्ही
हा,
थोडी झोपतात हा
सगळी जण हिसरच झोपतो.
हो, रात्री.
हा, म्हणजे हिसर आज आम्ही असं बसतं ठेवचू नाही, म्हणजे हे ह्या बती बी असता काय ना ती उचलूच नाही आज हिसर आता
रात्रभर. हा. समजलं समजलं. हा. अच्छा.
उजाडेपर्यंत ना हे चालू असणार
ठेवली ना ती सकाळपर्यंत हिसर.
हा हा.
आणि उजाडायला झालं ना काय नंतर मग तुळशीकडे ते कार्यक्रम होतात.
सहा रात्री आम्ही अं, नंतर बारा एक वाजता नेतो
नवरा नवरी करतात,
हम्म हम्म हम्म
बत्ती.
ती नंतर वाजत गाजत घेऊन जातात असं.
आणि आता सगळं रात्रभर.
हम्म.
ही परंपरा कशासाठी सुरू झाली?
कशासाठी म्हणजे पहिल्यांदा कसं असता हे पांडवांची तेव्हा तर जेव्हा युद्ध झाला काय ना
देवस्थान देवस्थानच आहे ते.
हां.
हा.
त्या युद्धाच्या टायमाक कसे ते मेले ना,
हम्म हम्म
बायका
ते मेल्याच्या कारणान कसे पाच पांडव रवले आणि शंभर कौरव कसे ते मेले.
हम्म
मेल्याच्यामुळे काय ना त्यांचे हे हे थोडे माणसं जे मेले काय ना त्यांचे बायको कसे रडत होते.
हम्म हम्म. हा
ते रडता असताना त्यांका कसे काय त्यांका समजाना झाला, ते शून्यकार झालं.
शून्य ना ती खेळा गेलेली.
म्हणून त्यांच्यानी काय केला, कृष्णा होतो ना सगळ्यांचं साथीदार, तर कृष्णान काय सांगला, तुम्ही एका झाडाबुडी बसा आणि असे देवांची नावां घ्या.
हा हा हां.
असा म्हणून सांगला. त्याच्यामुळे काय ना ही परंपरा पडली आणि ती गाणी बोलतात आणि ही आपल्या मनाचं समाधान करतात.
आणि मी ऐकलंय का तुमच्या गाण्यात असं लसूण वगैरे
होय होय.
हां, हो.
म्हणतात, ता कशासाठी पण काय त्याचं काय आहे?
लसूण म्हणजे देव ते बसवून हाडतात, पालखेत बसयतात.
देव पालखेत बसून होते.
हां हां हां.
लसूण बाई लसूण, बाजारी लसूण होतल्या प्रत्येक देवाचा.
पूर्ण तुम्ही देवांचे वगैरे सगळ्या देवांची नावं वगैरे घेतात ना, तेहतीस कोटी काहीतरी
हा, सगळ्या
सगळ्या
असं?
देवांच्या होतल्या आपले कसे चतुर्शीमी
देवांची नाव.
म्हणजे आपल्या म्हटलं सगळ्या देवांची नावं.
छत्तीस कोटी देव म्हणतात.
हां.
म्हणजे सगळे देव, मग एका देवाचा जरी नाव घेतला काय ना तरी सगळे देव त्याच्यात दिले.
सगळे देव देव.
तेहतीस कोटी देव येतात ना.
शेवट म्हणजे कसं सर्व तेहतीस कोटी म्हटलं ना की मग हे सगळेच देव त्याच्यात दिले की ना, असं आहे.
हम्म हम्म बरोबर. ओके, ठीक आहे. की तुझं नाव कसं?
आरती आनंद परब.
परब ना? ओके, ठीक आहे. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
Thank you.
सर्वांचा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हं.
आता बरं होतं.
लाईट अशी पडता मग.
तर मंडळी, धालोत्सव आता चालूच राहणार आहे, अजून खूप वेळ आहे. अजून सध्या बाराच वाजले आणि साधारण हा तीन चारपर्यंत पूर्ण कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी ज्यांनी आम्हाला आमंत्रण केले ते अर्चना परबताई म्हणजे मैकारीन आणि माझ्यासोबत आला आहे बघा समीर.
दिसतंय मा काळोखात.
तर होय, तर मॅडम बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
इल्याबद्दल धन्यवाद तुमचे.
तर असा कार्यक्रम अजूनपर्यंत यूट्यूबवर सर्च करून सुद्धा भेटत नाही, यासाठी मुद्दाम आम्ही इथे आलो आहे आणि कार्यक्रम हा पूर्णपणे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तरी अजूनही एक दोन तासचा कार्यक्रम अजून आहे, पण खूप टाईम झाला, त्यामुळे आम्ही आता घरी चाललो. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
तर धालो धालो माझ्या खूप जवळचो असा, कारण मी लहानपणापासून ह्यो धालो बघते. धाल्याच्या खूप आठवणी असत. खरं तर मी आज एक बारा वर्षांनी धालो धाल्या दिले असा. मी लहान असताना माझी आजी आई गात असायची आणि ती गाणी खरंच खूप स्वरचित गाणी असत आणि ती गाणी ना ऐकताना खूप बरं वाटतं, खूप भारी वाटतं ती गाणी ऐकताना. आणि खरंच ही सुंदर गाणी आपले परंपरा, आपले रीतिरिवाज, आपले चालीरीती पुढे नेणारी ही पिढी असा आणि खूप कमी झाली ते सगळं करणारी पिढी. पण आज आमच्या गावात धालो अजून तसंच चालू असा, खरंच म्हाका खूप बरं वाटला. आणि असे जे आपले रीतीभाती असत ते फुडें नेणार पुढे नेवक माझी आई आणि काकी काम करतात, ह्याचो पण म्हाका त्यांच्याबद्दल खूप अभिमान आसा. पण आमी कुठेतरी कमी पडतो, ता तसं होता नाही. आणि हे जे गाणी असत, हे जे चालीरीती, हे जे रीतीभाती आपले असत ना, त्या आपला कोकणचा खरा वैभव असा आणि त्या असा पुढे नेवक खूप गरजेचा असा. आणि आणि त्याच्यासाठी असे व्हिडिओ होणं खूप गरजेचं. अजून असं खूप गोष्टी असत कोकणात जे लोकांपासून खूप लांब, आपण फक्त गाळींचो कोकण किंवा आपण निसर्ग दाखवतो आपल्या व्हिडिओमधनं, पण आपल्याकडे असे खूप सुंदर गोष्टी असतात जे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी बनवून ठेवलेत आणि ते लोकांसमोर येणं खूप गरजेचं आहे आणि धालो त्याच्यातला एक प्रकार असा. खरंच हे दोघे जण आज इले आणि त्यांच्यानी हा शूट केला आणि खरंच बरं वाटलं, त्यांच्या खूप मनापासून धन्यवाद.
चला, कोण गेल्या वर्षा बसलेला ते बसा. ही आता जी पाना वाढलेली असत ना ती आमच्या देवींच्या नावान वाढलेली असत.
हां.
ते देवींची जी बायका असत काय ना ते आता बसतले त्याच्यात आणि ते जेवतले, म्हणजे देवींका पोचल्यासारख्या झाला ह्या देवींसाठी.
याच्यानंतर कार्यक्रम काय असेल तुमचा?
ह्याच्यानंतर आता नवरो नवरी काढतलो आणि ती घेऊन जातलो आणि नंतर इल्याच्या नंतर आम्ही तिचा लग्न लायतलो आणि लग्न लायल्याच्या नंतर फुगडी घालतलो, नंतर मग देई रवतात.
हं, हं, हं.
पण आता सध्या आमचे देई रवून होत नाही सर.
हां.
हां,
आणि सकाळी?
सकाळी नंतर आम्ही नवरो नवरी ते आता जी नवरी करतलो काय ना ती नवरो आणि नवरी त्यांचा परत ह्याका फाटेक लागतलो हिसर, म्हणजे दुशी कडे अशी आता जशी रवलो ना तशी रवतलो.
हं,
आणि ती परत ह्याच्या नवरी जी असतली काय ना ती एक कळशी घेतली आणि बावडेर जावन न्हावन येतली आणि न्हावन इल्याच्या नंतर काय ना ती मांड शिंपतली, म्हटल्यार शान थेयतलो थंयसर आनी शान थेयल्याच्या उपरांत शान कोलसांक हया आनी मागीर ती गाणां म्हणटली आनी ती शेवटाक कशी गाणां म्हणटली काय तर पांच पुत्रासाठी गोरयेन नवस सांगयलो असा गाणं म्हणटली आनी ते नंतर मागीर धालो आमी सोंपयतलो,
हं, हं, हं. हो.
या उद्या सकाळी असं.
मागीर जाला सोंपला. हा, उद्या सकाळी असा.
हा, उद्या सकाळी.
हां, आता जाला ह्या, आता फक्त नवरो ह्या करून गेलो ना, नवरो नवरी घेऊन इलो काय तर जाला मागीर.
तर मंडळी सर्वांना अशी खीर आता वाटप केलेली आहे आणि सर्व माणसं आहे बघा, तुम्ही पाहू शकता सर्व स्त्रिया ज्या आहेत त्या खिरीचा प्रसाद घेत आहेत. हा बघा. तर मंडळी खरोखरच याच्यानंतर सुद्धा खूप चांगले कार्यक्रम होणार होते, परंतु भरपूर टाईम झाला आहे आणि आम्हाला इथून खूप दूर जायचं आहे, त्यामुळे आम्ही घरी चाललो आहे. हा खूप सुंदर असा कार्यक्रम होता आणि याच्यानंतरसुद्धा सकाळपर्यंत कार्यक्रम आहेत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.